ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
Ahmednagar जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील निमगाव गांगर्डा येथील जनतेच्या मनातील आवाज आपण जी न्यूजच्या प्रेक्षकांसाठी खास या ठिकाणी आणलेला आहे. ऐकूया काय म्हणाले निमगाव गांगर्डा येथील ग्रामस्थ.
रणशिंग फुंकलं गेलेलं आहे. आता मतदारांचा काय कल आहे, त्या गावातील काय प्रश्न आहेत, लोकप्रतिनिधींनी ते प्रश्न सोडवले आहेत का, यासह सगळा सगळा आढावा आपण या ठिकाणी मतदारसंघाचा घेत आहोत. काही आपल्या इथं ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण बोलू. तुमच्या परिसरातील काही विकास प्रश्न अ, मागील पाच वर्षामध्ये होते, ते काही सुटलेले आहेत का?
सांगा भाऊ.
आत्तापर्यंत काय बरेचसे सुटलेले नाहीत म्हणजे.
हं.
आणि अ, म्हणजे रोडचं काम अ, म्हणजे काय खूप खूप उशीर झाला, म्हणजे आम खड्डे पडले होते रोडला, ते काही व्यवस्थित अ, दुरुस्त झालेलं नाही.
बरं बरं
आता केलं पण काही ते बी काय असं व्यवस्थित वाटत नाही ते काम केलेलं, म्हणजे असं म्हणायचं.
बरं. अ, तुमच्या गावातलं जे तळं आहे त्याच्या काही पाण्याचा प्रश्न आहे?
पाणी तर पाण्याचा प्रश्न का, पाणी वेळेला येतच नाही त्या तळ्यामध्ये. कुकडीचं पाणी सोडा असं
कुकडीचं सोडतो म्हणते, येतच नाही.
हं. काय होतंय नेमकं तुमचं ते पाणी?
असं
सोडतो म्हणते
हां.
आणि वेळेला येतच नाही पाणी ते.
आणि आम्ही सोडू एवढे दिवस आणि वेळेला येत नाही, लगेच चार दिवस दोन बंद करते आणि बंद करून टाकते.
हम्म. हा
अ, कशामुळं? तुमचं तर तळं त्या कुकडीच्या लाभ ह्याच्यामध्ये तर आहे सहभागी, मग?
हा लाभ क्षेत्रामध्ये आहे पण पाणी येत नाही.
असं होतं.
बरं.
व- हा म्हणजे
हा म्हणजे ते म्हणतात बा एवढ्या दिवसाचं रुटी आणि तेवढा रूट येतच नाही, तीन चार दिवसात बंद करून टाकते.
हं. बरं.
आणि पाणी ज्यावेळेस आपल्या तळ्यामध्ये नसतं त्यावेळेस ते पाणी सोडलं पाहिजे ना अडचणी टायमाला,
हं.
हा, त्या टायमाला पाणी सोड.
तर ते पाणी सोडलं जात नाही असं आम्हाला म्हणायचं.
आता आज तळ्यात किती पाणी आहे काय?
आज काय त्याला पाणी आता उगं थोडं राहिलं ते पाटाला तर सुटतच नाही.
पाणी उग मृत साठा आहे तेवढं तीस टक्के पाणी, तीस टक्के पाणी नाही.
हं, हं.
हा, तीस टक्के पाणी नसेल आपल्या.
कि- किती टक्के?
आपण शेवट असं
वीस टक्के असेल, वीस टक्के असेल, वीस
हं.
हा, मग तेच
टक्के पाणी असेल.
म्हणजे अ, पाण्याचं नियोजन गावाचं पूर्णपणे झालेलं नाही.
नाही
नाही नाही, पाण्याचं नियोजन मग आता कुकडीचं जे आधार आहे ना ते म्हणते सोडू सोडू आणि पाणी एवढा रूट चलन, एवढा वीस दिवस रूट आहे ते चलतच नाही.
हं, हं. मग आता पाणी आहे, रस्ते, अ, याचा काही मतदारावर या ठिकाणी निवडणुकीवर परिणाम होईल का?
होऊ शकतो ना. म्हणजे तर तुम्ही एकदा इलेक्शन झाल्यानंतर परत त्या गावाची भेटच घ्यायला येत नाही, तर मग ते लोक त्याचा विचार करणार ना थोडा मतदार, त्याचा परिणाम होणार.
हं. बरोबर. अ, आता साधारण कर्जत जामखेड अ, मतदारसंघामध्ये अ, आपल्या तालुक्यामध्ये लोकसभेसाठी आता दोन उमेदवार आहेत नगर दक्षिणला, विखे आहेत आणि अ, लंके आहेत.
हा.
तर काय परिस्थिती राहील तुमच्याकडे, काय वाटतं?
आमच्या गावामध्ये तर लंकेला जास्त मतदान होणार.
असं मला म्हणायचं.
म्हणजे नेमकं काय कारण आहे?
आता आता पहिल्या खासदारांनी ते तेवढं त्या प काही प्रमाण आपल्या गावावर लक्ष दिलं नाही ना, कामं झाले नाहीत व्यवस्थित, त्याच्यामुळं.
पण आता लंके तर तसे नौके आहेत, त्यांनी पाच वर्षे काय काय ना,
मग ते लोकांना बदल हवा आहे, कामं काहीतरी त्याचे होते नसले अपेक्षाने लोक मतदान करणार आहेत असं.
पण आता खासदारांनी हा नवीन रस्ता तुमचा निमगाव फाटा बसवलाय.
रस्ता हा केलाय ना त्यांनी, पण आता उशीर झाला खूप त्या रस्ता तयार करायला.
बर.
बरेच दिवसांनी चांगल्या प्रकारे तो रस्त्याचं काम झालेलं नाही अजून असं.
आणि त्या रस्त्याचं काय आहे, थेरगाव रस्ता आहे ना, त्या रस्त्याचं का मोकार लोकांना का चिंगरे ते काम झालं त्याचं मध्ये बंद केलं होतं त्या रस्ता.
हम्म, हम्म. बर बर.
तिकडं थेरगाव रस्ता आहे ना,
हॅलो
हम्म, हम्म.
त्याची खडीकरण झालं, कशाहून काय झालं त्यांचं,
हॅलो, बोल ना.
हम्म.
ते रस्ता लोकांना अडचणीत आहे कोणत्या रस्त्याची, थेरगाव निमगावची ते रस्ता.
हा येतच हो टेलर तिथं आलो.
पाण्याच्या प्रश्नावर आता आपल्याला दोन आमदार आहेत, राम शिंदे आहेत, रोहित पवार आहेत, मग काही लक्ष देत नाही का कोण?
नाही पाण्याच्या प्रश्नावर आता पाणी आता बहुत
पाण्याच्या प्रश्नावर एक आमदार पण पाणी सोडायचं म्हणलं दुसरा आमदार पाणी बंद करतो, अशी परिस्थिती.
बर.
म्हणजे एकूणाच्या दोघात भांडणं लागते.
<laughs>
कोण सोडायचं म्हणते आणि कोण बंद करायचं?
आता काय अवघड आहे बुवा त्याची आहे
आता आपलं रोहित पवार जर पाणी सोडायचं म्हणलं तर राम शिंदे म्हणतात आता पाण्याची गरज नाही इथं, असं
हा.
असं करते.
आम्हाला काय असं मला म्हणायचं.
बर. हा, म्हणजे अ, लोकप्रतिनिधींनी अ, तसं न करता दोघांनी विकास कामासाठी पुढाकार
हा, म्हणजे
अंगा असं लक्ष
घेतला.
लोक शेतकऱ्यासाठी त्यांनी विचार केला पाहिजे शेतकऱ्याचा.
दिलं पाहिजे त्यांनी, थोडंसं हे केलं पाहिजे.
हां, असं मला म्हणायचं.
आता इकडचा रोड आहे ना, ह्यो ते रोड चांगला होता होता पार त्याचं नुसतं डांबरीकरण राहिलं.
हम्म. हम्म.
कोणचं त्यांच्या त्यांच्यात काय झालं आणि ते रोड कसं बंद केलं
काय नाही झालं, सरकार बदललं.
हम्म, हम्म.
सरकार बदलल्यामुळं ते ह्या रस्त्याचं काम बंद झालं, कारण विरोधात आता रोहित पवार ह्या पक्षाचे सरकार यांचं आलं,
असं आहे. दोन्ही रोड सगळं चालतं काम.
हा.
त्यामुळे ते काम बंद केलं गेलं असं.
पण आता अ, तुमच्या गावाला एवढा मोठा नगर सोलापूर हायवे झाला, मग त्याचा काही अ, मतदारांमध्ये हे नाही का की बाबा
हा ये ना.
आणि
अ, देशातलं मोदींचं सरकार आहे, नितीन गडकरी आहेत, विखे आहेत किंवा जे कोणी लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी रस्ता केला.
आणि तिकडं याचं सोसायटीचं जे हे होतं वाटप होती, म्हणजे म्हणजे याच नाही घ्यायचं याच नाही घ्यायचं, अख्खा लोकांनी भरणा केला सोसायटीची याच याच
हा हा. बर. बर.
ते कागदपत्र ते शासनाचे
घेणार नाही हा कागदपत्रे असं
हा हा हा.
ना.
केलं आणि अख्ख्या लोकांनी भरणा केला.
बर.
मग ती याच कशाला त्यांनी करायला पाहिजे?
हा.
हा शंभर टक्के वसुली केली, मग त्याचं व्याज द्यायला पाहिजे ना, कट करून घ्यायला पाहिजे होतं ना.
बर. मग शेतकऱ्यांना व्याज मिळालं नाही का?
हा मिळालंच नाही व्याज.
बरं बरं बरं. आणि अ, शेतीमालाच्या भावाविषयी काय परिस्थिती आहे?
शेतकरी बोला,
शेतीमालाच्या भावाची परिस्थिती म्हणजे कशी, कांद्याला भाव वर गेला की लगेच रिटर्न खाली असं परिस्थिती.
कांद्याला भाव नाही असं, शेतीमालाला भावच नाही, शेतीमालाला भावच नाही असं म्हणतो सरळ.
आणि त्याचं काय होतं, दुधाची परिस्थिती लोकांची, काही लोकांना कष्ट करावं लागतं, दुधाची परिस्थिती थोडं दुधाचे बाजार कमी आणले लोक, मग त्याच्यामुळे काय लोक नाराज राहतील.
हा, शेतकऱ्यांना रोड.
त्याच्याविषयी काय वाटतं? देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींविषयी काय वाटतं?
नाही ते नाही, त्या त्या वरच्या सरकारचं आम्ही काही सुद्धा म्हणणार नाही.
बर.
हे खालचे सारे लोक त्या माणसाला खुश आहेत.
बर.
हा, कारण ते जो गरीब गरीब कोणी शेतकरी असेल त्यांना ते दोन हजार रुपये सहा हजार रुपये वाटप देते, त्याच्यामुळे ते आखी ते त्या याच्या मोदीवर कोणीही सुद्धा नाराज नाही.
हं. हं.
फोन बंद कर.
अ, आणखी काही आपले सग या समेत आपण काही अ, स्थानिक नागरिक आहेत, शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. अ, निमगावमधील साधारण कोणते प्रश्न अ, तुम्हाला महत्वाचे वाटतात?
आम्हाला का आम्हाला एक तर पाणी यायला पाहिजे.
हं.
पाणी आलं तर रामभाऊ पाणी सोडलं का लगेच रामभाऊ लगेच वर बंद करतो.
बर.
हा हे नाही.
रामभाऊ म्हणजे कोण?
आपले माजी आमदार राम शिंदे साहेब याने पवारांनी पाणी आणलं का त्यांनी लगेच खाली बंद करायचं, असलं काम आहे त्याचं.
हां हां, राम शिंदे साहेब. बर बर बर. पण ते कशाला बंद करतात?
अहो हे थेरगाव मांदळी रस्ता, आपलं थेरगाव लिमगाव रस्ता आहे, त्यांनी तो आडून बंद केलेला आहे त्यांनी. ते त्याला मंजुरी होती, त्याला डांबरीकरण येणार होतं, निधी आलेला, निधी निधी रो रो रोखला त्यांनी.
निधी अभावी निधी रोखला त्याचा, विकास कामांना खोडा घालायचं काम होतं इथे.
बर. अं, मग तळ्याच्या पाण्याची सध्या काय परिस्थिती आहे?
तळ्यात पाणीच नाही आता सध्या.
मग आता तुमच्याकडे पा- पाण्याची वगैरे शेतीची काय अं, परिस्थिती आहे?
काय नाही काय नाही काय नाही नाही कोरडवाहू झालं सगळं. दुष्काळी भाग.
पिण्याच्या पाण्याचं.
पिण्याचं पाणी येतं थोडंफार, चार दिवसाला पाच दिवसाला सुटत आहे, तसं काय नाही.
आता आगामी निवडणूक आहे, मग ह्या पाण्याच्या प्रश्नावर, शेतीच्या प्रश्नावर त्याचा काय परिणाम जाणवेल का तुमच्या गावात?
हा जाणून ना.
पण तुमच्या गावातले सगळे पुढारी जवळपास एकाच बाजूला दिसतात.
नाही ना, कोंढरी गेले इकडं तरी पण लोकसंख्या इकडं आहे ना.
नाही.
कोंढरी किती गेले उडून ना तर काय फरक पडत नाही त्याला.
इकडं कुठं?
इकडं होय याच्याकड विख्याकडे गेले ना पुंढरी तरी काय फरक पडणार नाही.
हा?
लंकेतला लंकेला तर किती मतदान आहे, किती वेळ त्याला जास्त मतदान पडणार आहे उलट.
पण आता लंके तर नवखे उमेदवार आहे, त्यांचं ह्या भागामध्ये त्यांना पाहिलेलं पण नाही बऱ्याच लोकांनी.
नवख्या कशाच आहे, पुन्हा स्थानिक झालं माहिती आहे ना सगळ्यांना.
स्थानिकचे इथे तुम्ही दक्षिणेचे उमेदवार आहे स्थानिक.
तो कुठाला तिकाडा
पण आता विखे साहेबांनी हा गावात येणारा रस्ता बसवला, एवढा मोठा नगर सोलापूर हायवेचं काम केलं.
कोणता आपण इकाडा बंद पाडा ना त्यांनी, मग इकडे इकडे इकाडा बंद पाडा.
इकडं
हा, म्हणजे ते तुमचं म्हणणं आहे बुवा हे करताना ते पण करायला पाहिजे.
हा मग ही बी करायला पाहिजे होती, इकाडा बंद पाडा ना त्यांनी.
या बाबा.
मग तुमच्याकडे कोण पुढे राहील, लंके का विखे?
लंकी.
बोला बोल तुम्ही एक
तुम्हाला काय वाटतं, काय परिस्थिती राहील तुमच्या गावामध्ये
कशाची?
आता लोकसभा निवडणूक?
लोकसभा निवडणुकीत लंके साहेब जास्तीत जास्त भरघोस मताने विजयी होतील.
अ, तुमचे कुठले प्रश्न अ, सुटले नाही गेले?
आमचे मूलभूत प्रश्न आहेत पाण्याचे आहेत. आम्हाला कुकडीचं पाणी कायमस्वरूपी सीना योजनेत आलं पाहिजे. सीना धरणात कायम पाठपुरावा झाला त्याचा, आजपर्यंत झालेला नाही, कुणीच केलेला नाही. लंके साहेब ते काम करतील एवढी आशा आहे शेतकऱ्यांना.
तर राम शिंदे साहेबांनी मंत्री होते पाच वर्ष, मोठ्या प्रमाणामध्ये कामं केलेली.
काय नाही काय त्याच्यापेक्षा
काहीच कामं नाही केले
त्याच्यापेक्षा रोहित पवारने कामं केली जास्त.
ते. रोहितदादांनी कामं केलेले, मंजूर करून आणलेले, ते अडवतात, बंद पाडतात.
रोहित पवारने काम केलं. तो निवडून आल्यापासून तीन बाऱ्या पाणी सोडलंय त्यांनी धरणामध्ये, तीन बाऱ्या पाणी सोडलं रोहित पवारने.
विधायक काम.
बर.
तसं राम शिंदेने एकही वेळेस नाही त्यांनी पाणी सोडलं आणि तो इथून निघतो कुठं नाही तर मागं पाणी बंद करायला. हे रोहित पवार जेवढं काम करतो ना तेवढं राम शिंदेचं काम नाही.
M I D C.
M I D सीच्या प्रश्नावर काय म्हणतात?
एम I D सीचा प्रश्न यांनी
तुम्हाला एम I D C तर तुमच्या जवळ होती, रोहित दादा म्हणले की होत नाही काही.
नाही नाही यांनीच बंद केली ना,
नाही, जवळ होऊ शकत नाही ते.
यांनी पण.
ते ते जे पहिली पाटेगावला झालती ना ती योग्य होती. तिथं दोन रस्ते आहेत मोठाले, दोन्ही तालुक्यांच्या मध्यभागी होत होती, ती योग्य होती.
यांनी बंद पाडली ना
तुम्हाला काय वाटतं, कुणी बंद पाडली एम I D C?
ह्यांनी, राम शिंदेनी.
बरं, ते कशामुळे बंद पाडले? त्यांनी तर इकडे मंजूर करून आणली.
मग आता यांनी केल्यावर त्याला कुणी विचारायचं नाही ना, त्याच्यामुळे ती बंद केली.
ते दोन आमदारामध्ये ना काय होतं, एकाने मंजूर करून आणलं की दुसरा अं, खोडा घालतो, असला प्रकार होतो.
म्हणजे मग
बरं बरं अं, सध्या कांद्याच्या वगैरे प्रश्नावर काय मत आहे तुमचं?
काय कांद्याच्या निर्यात बंद करते, कांद्याला बाजार नाही, जीएसटी लावली ते जीएसटी सगळी शेतकऱ्याच्या ह्याच्यातून जाती.
कांद्याचं तर फार बेकारी आहे.
पण आता अं, पंतप्रधानांनी दोन हजार रुपये दरमहा शेतकऱ्याला खात्यावर देतात.
आमचेच बारा घेतो आणि दोन आम्हाला देतो, दहा तो खातो आणि कशाचे पंतप्रधान काय करतोय, पदर काय देतोय शेतकरी? बारा हजार आमच्याकडून घेतो आणि दोन हजार आम्हाला देतो, दहा हजार त्याच्या खिशात.
अं, काही व्यावसायिक आहेत अं, निमगाव गांगर्डेमध्ये, आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. अं, लोकसभेची निवडणूक रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. तुम्ही एक व्यापारी आहात. अं, साधारण अं, काय परिस्थिती तुम्हाला वाटते या तुमच्या गावामध्ये? अं, निलेश लंके उमेदवार आहेत आणि अं, सुजय दादा आहेत, काय परिस्थिती आहे?
सुजयदादा चांगल्या मताधिक्याने निवडून येतील, कारण अ, त्यांचा विकास कामावर चांगलं कार्य आहे.
बरं, अं, साधारण स्थानिक काही पाण्याचा प्रश्न आहे, अं, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काही ठिकाणी नाराजी आहे.
नाही, आता सगळेच प्रश्न असतात, पण आता काही प्रश्न सुटत असतात, काही नसतात. थोडंफार इकडे तिकडे थोडं होतच असतं.
अं, त्यांचा थोडासा लोकसंपर्क कमी आहे किंवा संपर्क नाही, फोन घेतला जात नाही, पी एनशी संवाद साधावा लागतो, याविषयी काय वाटतं?
नाही, संपर्क चांगला आहे आमच्याकडे तर आहे चांगला संपर्क. आता आम्हा हो तुम्ही जे आत्ता आलात तो रस्ता एक पावणे चार कोटीचा रस्ता त्यांनी दिला. तीस वर्षापासून आम्हाला आत्तापर्यंत रस्ता नव्हता, त्यांनी तो आम्हाला चांगल्या प्रकारे रस्ता दिलेला आहे. त्यामुळं आम्ही त्यांच्या अ, विषयी खुश आहोत.
अं, देशाचे पंतप्रधान कोण व्हावं असं वाटतं, नरेंद्र मोदी किंवा अन्य कोणी?
नरेंद्र मोदी.
कशामुळे व्हावं असं वाटतं?
हिंदू.
एम I D सीच्या प्रश्नावर काय आहे तुमची प्रतिक्रिया?
एम I D सीच्या व्हायला पाहिजे, त्याने बेरोजगार स- त्यांना चांगली संधी सा हो चालू होईल.
अं, पहिली एम I D C रद्द झाली, नवीन होती, आरोप करतात एकमेकावर. पहिली राम शिंदे साहेबांनी रद्द केली, आता पुन्हा इकडं रोहित पवार रद्द करायची म्हणतात.
आता होणं महत्त्वाचं आहे, कोणी का करेना ते महत्त्वाचं आहे.
बाबा, तुम्ही काय बोलणार आहात? आपण अ, यांच्याशी संवाद साधूया. अ, काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीविषयी आता जी होत आहे? अ, लंके नवखे उमेदवार आहेत, विखेंनी यापूर्वी या ठिकाणी निवडणूक लढवली, दुसऱ्यांदा ते उभा राहिले.
ठीक आहे साहेब, चांगलेच काम करते.
बर, अ, लंके का नको?
ते नवीनचं काय खरं.
बरं, अ, विखेंनी काय काय कामं केलीत काय मतदारसंघ?
नाही, काम भरपूर केलेत ना त्यांनी रोडचे ते.
बरं, हा नगर सोलापूर हायवे एवढा मोठा झाला, काय वाटतं तुम्हाला?
हां, जोरात झालाय.
त्याच्यामुळे लोक विखे साहेबांच्या पाठीमागे राहतील.
हां, राहते ना.
अ, तळ्याच्या पाण्याचा प्रश्न आहे गावामध्ये.
हम्म.
अ, असं काही शेतकरी किंवा नागरिक बोलताना म्हणाले की बुवा अ, रोहित पवार पाणी सोडा म्हणतात, राम शिंदे नको म्हणतात, असं काय विषय आहे, काय वाटतं?
हम्म. रोहित पवार म्हणते थोडा.
बरं, आज पाण्याची काय परिस्थिती आहे?
अरे नाही ना, वरच क्रिसर मोठी, इतके मोठी असते द्यायना
पाणीच नाही आता, पाणीच नाही राहिलं.
बरं,
पाण्यात तिथं बरं झालं ते एखादं गाडाच्या वर पडलेलं कुठल्या टुपाच ठेवीत नाही ठेवल्यावर माणूस म्हणतो मग कुठं ठेवल्यात नाही ठेवल्या.
अ, शेतकरी वर्ग नाराज आहे, कांद्याला भाव मिळत नाही वगैरे, मग अ, त्याची नाराजी काय राहील का निवडणुकीत?
राहील फक्त कांद्याचे दुसरं काय नाही, बाकी दुधाचे कांद्याचे, दुसरं काय
नाही ना, मग बाकी
तर त्या नाराजीचा फटका कोणाला बसू शकतो?
सांगता येत नाही एवढं.
थोडे फार लय मोठी नसती, बारीक असते तर काय अडचण.
नाही नाही उभं राहावं लागत.
निमगाव गांगर्डीतील अ, सरपंच देखील आपल्या समेत आहेत, अ, माजी सरपंच आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया.
माझी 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 सरपंच.
अ, सरपंच साहेब, अ, स्थानिक जे प्रश्न आहेत गावातले, तर त्याच्याविषयी काय वाटतं?
उभं राहा, उभं राहा.
प्रश्न पाच वर्षामध्ये सुटलेत, नाही सुटलेत, काय समस्या आहेत गावामध्ये?
पाच वर्षात आमच्या गावातला कुठल्याच प्रश्नाचा विचार केला नाही आणि शिंदे साहेबांनी फक्त काम अडवण्याचं काम केलं. आता आमचा थेरगाव रोड आहे ना, हे सहा महिन्यापूर्वीच बंद पाडाय त्यांनी. आता पुलाच्या कामाला अडचणी आणतात, सगळे जनरली कामाला अडचणी आणायचं काम चाललंय.
कारखाने जर नियमाच्या आधी चालू झालं तर कारखान्यावर केस करते.
डॅममध्ये पाणी सोडताना कुकडे तिकून पाणी सोडताना त्याची अडचण आणतात आणि कामाचा तर कुठलाच विषय नाही.
पण आपण पाहिले की ही निवडणूक देशाची आहे, देशाच्या प्रश्नावर आहे.
देशाची देशाचे प्रश्न हा हे आधी खालून आमदारकापासून सुरू करतो ना आम्ही.
तुमचा प्रश्न एकदम स्थानिक पातळीवर नाही होत. बर बर बर. मग आता
नाही, प्रश्न देशाचाच आहे.
पण आता देशाला प- मोदींचं नेतृत्व पाहिजे काय?
मोदीचं नेतृत्व कोणालाच नको आहे.
बर,
ते इकून
गाव
ते सगळं इक
खायचे
पातळीपासून तर फार दिल्लीपर्यंत मान्य नाही कोणाला.
इकायच्या मागे ते आता सगळं हे झालं.
पण आता भारतीय जनता पक्षाचे ते चारशे प्लस सांगतायत,
कसे चारशे प्लस होते? आता आपला जिल्ह्याचाच विचार करा, महाराष्ट्राचा विचार करा, चारशे प्लस कायचे होते?
महाराष्ट्राचे सगळे उद्योगधंदे गुजरातला नेले.
सगळे ते मोठाले प्लॅन्ट सगळे गुजरातला नेले, पॉपकॉर्न ती सगळे, तरुणाला रोजगार नाही, त्याचा विचार
तरुणांना रोजगार नाही इथे.
नाही, ते आता इकायच्या मागे, देश इकायच्या मागे.
नाही. हा काय काय विकलंय त्यांनी? विमानतळ विकले, रेल्वे विकली, पेट्रोल डिझेल विकून टाकलं सगळं.
गॅस इकलाय.
गॅस गॅस चारशेचा गॅस कुठं नेऊन घातला?
हे तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून म्हणताय का का
नाही नाही, आम्ही आता
नाही, आम्ही सगळ्यांनाच
बाहेर?
गावातच राहतो ना, कोणाला सांगण्याची काय गरज आहे?
करतो ना.
मी पंधरा वर्ष सरपंच आहे.
अनुभव आहे तर सांगण्याचं काय?
नाही, आता काय होते, आम्ही जेव्हा गावामध्ये जातो, आम्ही लोकांशी संवाद साधतो, आम्ही लोकांना सांगतो तुमचं जे आहे ते मुक्त बोला, आम्ही ते दाखवू.
नाही नाही, आम्हाला कोणी गावातलं नाही, आम्ही कोणाला काय सांगायचं?
बऱ्याच जणांना लोक असं वाटतं त्यांना.
नाही नाही, आम्हाला कोणी सांगून जर आम्ही बोलत असलो तर पुढं कोण बोलणार आहे?
हा, बरोबर आहे.
हा काय कांद्याचा प्रश्न काढाय का त्यांना?
हा, तुमच्याकडं
आता कृषी मंत्री कोण आहे राज्याचं?
माहीत नाही.
हा माहीत सुद्धा नाही. दुधाचा प्रश्न कोणाच्या हातात आहे? पाच रुपये वाढून द्यायचे ते राहिले, पाच रुपये अनुदान द्यायचं ते राहिलं. कुठलाच प्रश्न नाही ना कोणता शेतकऱ्याचा. आणि कसे चारशे प्लस होते? नाही नाही, चारशे प्लस यांचे कुणाच जीव होणार आहेत?
आ, या आपल्या नगर दक्षिणमध्ये आता दोन उमेदवार आहेत, निलेश लंके आहेत आणि सुजय विखे आहेत, तर कोण तुमच्याकडं पुढे मागं कसं राहील?
हां, आता आम्ही दोन वेळेस विखे पाटलाच काम केलेलं आहे, आता तिसऱ्या वेळेस लंकेचं काम करणार आहे सगळेच.
बर, कशामुळे एकदम बदल केला?
बदल म्हणजे काय, त्यांनी बदलच नाही केला दहा वर्षात, तर बदल कशामुळे करायचं? बदल ह्याच्यामुळेच करावा लागतोय ना.
शेतकऱ्यांसाठी.
काय शेतकऱ्यासाठी केलं काय, दुधासाठी केलं काय? कृषी मंत्री आहेत राधाकृष्ण विखे, कुठल्या सुविधा राबवल्या काय?
तर त्यांनी आरोग्य सुविधा राबवल्या, मोठमोठे विळद घाटामध्ये मोफत उपचार करतात गोरगरीब नागरिकांना.
कोणाकडे गेले उपचार, कशाचे, कोणाला केले? त्याचा एखादा रेकॉर्ड दाखवा ना केलेले उपचार. एक कोणाची चिठ्ठी कोणी केली म्हणजे त्याला उपचार म्हणायचं काय? त्यांना ते पेशंट लागतेच ना. लंकेने जसे उपचार केले तसे त्यांनी केले का? पारनेरला जसे उपचार उपचार झाले तसे त्यांनी केले का? त्यांचं हॉस्पिटल चालण्यासाठी त्यांना ते तेवढे पेशंट लागते, तेवढं त्यांना करावं लागतं त्यांच्यासाठी, ते जनतेसाठी नाहीत करीत.
म्हणजे थोडक्यात सरपंच साहेब की या निवडणुकीमध्ये लोक आजही देशापेक्षा आप तुमच्याच तुम्ही स्थानिक प्रश्नाला आजही महत्त्व द्या.
मग स्थानिक प्रश्नालाच पहिलं महत्त्व असते आणि मग ती वरचा विचार असतो.
M I D C.
धन्यवाद.
एम I D सीला झालेली पारा त्याला बंद पाडली त्यांनी, शिंदे साहेबांनी.
पण आता ह्या एम I D C तर तुमच्या जवळ होणार आहे ना, तिथं थेरगावला,
कुठं मग होऊन द्या ना, कुठं तरी होऊन द्या ना. तिथं काय व्हायला अडचण होती?
मग तुम्हाला
ती कुठं महाराष्ट्राच्या बाहेर होती, ती काय कर्जत तालुक्याच्या बाहेर बी नव्हती ना.
मग तुम्हाला फायदा होतो.
ते आडं करायचंय फक्त, म्हणून इथं नाही तिथं, उद्या तिथं सुरळीत व्हायचा मार्ग नसले करायची म्हणजे इथं बी आडी पडली.
पण हा म्हणजे असा तुम्हाला विश्वास वाटत नाही तिथे बी होईल म्हणून थेरगाव?
काय झाली तर चांगलंच आहे, पण आमचा नाही विश्वास त्याच्यावर.
हो सर, काय करणार?
होच तर काय खरं नाही. आता तिथंच झाली असते ना मग आता पण. नाही नाही, उमेदवारापेक्षा भाजप सरकारचा आणि मोदी मोदीचा जास्त राग आहे लोकांना, जनरली सगळ्याला सामान्य पातळीवर.
काय कारण ते?
काय शेतकऱ्यासाठी मोदीने कोणता निर्णय घेतलाय? दोन हजार द्यायचे, लाख रुपये काटायचे. मी दोन लाखाचं खत घेतो, अठरा टक्के जी एस टी, किती पैसे झाले? छत्तीस हजार रुपये झाले.
छत्तीस हजार बारा
आणि ह्यांना पाच ह्यांना सहा हजार द्यायची. हां, कुठली भारत आयुष्यमान योजना, कुठल्या योजना, काय मन की बात, कायची मन की बात आहेत? एकशे सतरा कॉन्फरन्स ह्यांनी घेतल्या, मनमोहन सिंग ह्यांनी किती घेतले? एक तरी घेतले का दहा वर्षात?
देवाचंच घ्यायचं आणि देवाला द्यायचं.
एक घेतली का? एक जनतेबरोबर बोललेत का कुठं दहा वर्षात? एखादा प्रश्न मांडलाय का त्यांनी? मन की बात कायची मन की बात? इलेक्ट्रॉन बॉन्ड तिकडे खरेदी करायचे, कत्तलखान्याकडून अडीचशे अडीचशे कोटी घ्यायचे. आता ते आले ना बातम्यात आले ती, इकडे गाय कापून नाही द्यायचे आणि तिकडे कापा म्हणायचं, तीनशे तीनशे कोटी कत्तलखान्यावाल्याकडून घ्यायचे.
या
अजून काय काय घेतलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे वाईट?
तुम्ही कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित आहात?
नाही, आम्ही सामान्य कार्यकर्ते.
आम्ही जे माणूस चांगला असेल त्याच्या मागं असतो, पक्ष नाही आम्हाला काही.
आम्ही योग्य उमेदवार निवडतो. दोन्ही उमेदवार चांगले आहेत लोकसभेचे, आम्हाला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, पण बेस्ट काय असतं, बेटर पर्याय निवडतो माणूस. तसे निलेश लंके आमचं बेटर पर्याय आहे, म्हणून त्यांना वोटिंग करायचे.
ह्याच्या आधीच्या निवडणुकांमध्ये कोणत्या पक्षासोबत होता किंवा
आम्ही बीजेपी सोबत होतो, सुजयदादांचे कार्यकर्ते होतो, आम्ही त्यांना मतदान केले दोनदा भाजपला.
बीजेपी सोबत होतो, त्यांना सायकलीला केलेलं आहे त्यांच्या आजोबाला.
हा,
सायकल पासून.
हा,
आम्ही तसं असं पक्ष पाहून मतदान नाही करीत, माणूस पाहून मतदान करतो.
आपण या ठिकाणी पाहिले की अ, विखे कु- परिवाराबरोबर गेल्या अनेक पिढ्यांपासून अ, राहत असलेले देखील काही मतदारांशी आपली या ठिकाणी चर्चा झाली. मात्र यावर्षी यावेळेस मात्र आपण जर पाहिले या ठिकाणी तर शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, कांदा आहे, स्थानिक पाण्याचा प्रश्न आहे आणि रस्त्यांचा प्रश्न आहे, याविषयी या ठिकाणी शेतकऱ्यांची भावना आपल्याला तीव्र असल्याचं पाहावयास मिळतं. कॅमेरामन सुमित भैलुमेसह गणेश जेवरे, कर्जत, अहमदनगर.